नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR news live twenty four. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
साहिलभाई शेख यांची महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षामध्ये अहमदनगर उपजिल्हाध्यक्षपदी निवड. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष संस्थापक अध्यक्ष माननीय संजय भैया सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे अहमदनगरचे जिल्हाध्यक्ष माननीय रुपेशदादा कांबळे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन माननीय शेख साहिलभाई यांची महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षामध्ये उपजिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करून त्यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आला. यावेळी अशफाक शेख, सुफियान मनियार, हाफिज शेख, गोपाल नायडू, झहीर खान, गणेश आहेर, केतन कांबळे, शुभम कांबळे, अंबादास पाथारे, अभिषेक शिंदे, सागर पगारे, राहुल बंटी कांबळे, दादा गायकवाड, सलमान मनियार, रिहान शेख, आदित्य कासवा, नरेश कांबळे, अनिल कांबळे, रमेश चिपाडे, नितीन बोरुडे, शंभू कांबळे, सनी पाचारणे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजय भैया सोनवणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज अ, साहिल भाई शेख यांची उपजिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. मी त्यांचं आमच्या पक्षामध्ये सहर्ष स्वागत करतो आणि पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. आज आम्ही तसेच असा असंख्य तरुण, असंख्य जाती धर्माचे तरुण महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षामध्ये समाविष्ट होत आहेत आणि आमच्या पक्षाची प्रगती अ, एक अ, महाराष्ट्रभर खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे, याचाही आम्हाला खूप आनंद होत आहे. आणि साहिल भाई शेख यांना पुन्हा मी अ, पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. जय भीम.